पंतप्रधान नरेंद्र मोदी रविवारी शिरशी दौऱ्यावर, खासदार अनंतकुमार हेगडेच्या उपस्थितीची उत्सुकता. कारवार लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार विश्वेश्वर हेगडे यांच्या प्रचार दौऱ्यावर रविवार दिनांक 28 एप्रिल रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार आहेत. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा शिरशी येथील खासदार अनंतकुमार हेगडे यांच्या घराशेजारी असलेल्या मैदानावर आयोजित करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेला खासदार अनंतकुमार हेगडे हे उपस्थित राहतील काय, याची उत्सुकता भाजप पक्षाच्या कार्यकर्त्यातून असून जर उपस्थित राहिल्यास पक्षाच्या उमेदवाराला विजयाला नक्कीच मदत होणार आहे. खासदार अनंतकुमार हेगडे यांना सहा वेळा भाजप पक्षाने लोकसभेची उमेदवारी देऊ केली आहे. मात्र यावेळेला कारवार लोकसभा मतदारसंघातील जनतेची नाराजी पाहता खासदार अनंतकुमार हेगडे यांची उमेदवारी बदलण्यात आली आहे. त्यामुळे विश्वेश्वर हेगडे कागेरी यांना उमेदवारी देण्यात आली. तेव्हा कारवार लोकसभा मतदारसंघात भाजपला यश मिळेल का, हे निकालानंतरच समजणार.